नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, यंदाचा निम्मा मान्सून संपलाय. जून ते जुलै या पहिल्या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भातही काही जिल्ह्यात जोरदार पाऊस झालाय. अनेक धरणं भरली, काही भागात नद्यांना पूरही आले, पण मराठवाड्यावर या टप्प्यातला पाऊस जणू रुसलाय. उत्तर महाराष्ट्रातही काही भागात त्यानं हात आखडता घेतलाय. त्यामुळं साहजिकच या भागात पाण्याची चिंता आहे. पण अजून मान्सूनचा निम्मा हंगाम शिल्लक आहे. मान्सूनच्या या दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रात पाऊस कसा राहील, प्रामुख्यानं ऑगस्टमध्ये पाऊस कसा असेल, या महिन्यात पाऊस ब्रेक घेणार आहे, पण हा ब्रेक कधी आणि कुठे असेल? सध्या पाऊस कमी असलेल्या किंवा धुवाधार पाऊस झालेल्या भागात पावसाला ब्रेक मिळेल का? एकूणच मान्सूनचा हा दुसरा टप्पा महाराष्ट्रात कसा राहील याची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयातले असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, भारतीय हवामान विभागाचा मान्सूनचा अंदाज आणि त्याबाबत दिलेल्या नकाशांचा आधार घेऊनच आपण मान्सूनच्या दुसऱ्या टप्प्यातील पाऊस मांडणार आहोत. त्याचप्रमाणे ऑगस्ट महिन्यात कोणत्या आठवड्यात पावसाचा ब्रेक राहील आणि कोणत्या आठवड्यात पाऊस हजेरी लावेल याचं विश्लेषण करणार आहोत. तर लगेचच सुरुवात करूयात. पण पुढे जाताना मागे वळून पाहणंही थोडं गरजेचं असतं. त्यामुळं सुरुवातीला पहिल्या टप्प्यात झालेला पाऊस थोडक्यात पाहूयात. सरासरीच्या तुलनेत पंचेचाळीस टक्के म्हणजे सगळ्यात जास्त पाऊस मध्य महाराष्ट्रात झालाय. पण या भागात उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार आणि नाशिकमध्ये पाऊस कमी आहे. कोकणात मात्र सगळीकडं, मुंबईसह सगळीकडं सरासरीच्या पुढं पाऊस आहे. विदर्भातलं चित्र पाहिल्यास सदोतीस टक्के पाऊस झालाय, पण अमरावती आणि गोंदिया या जिल्ह्यात पाऊस कमी आहे. मराठवाड्यात मात्र एक ऑगस्टपर्यंत अवघा अठ्ठावीस टक्के पाऊस झालाय. नंदुरबारमध्ये अजूनही महाराष्ट्रातील सर्वात कमी पाऊस आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातही पाऊस कमी आहे. त्यामुळे या भागात पाणीसाठाही सगळ्यात कमी आहे. एकीकडं कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील धरणांमध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त पाणी जमा झालंय. नागपूर विभागातही सत्तर टक्क्यांहून अधिक पाणीसाठा जमा झालाय. पण दुसरीकडं मराठवाड्यातील धरणांमध्ये केवळ अठरा ते एकोणीस टक्केच पाणी आहे. मराठवाड्याचा समुद्र समजल्या जाणाऱ्या जायकवाडी धरणात एक ऑगस्टला केवळ नऊ टक्केच उपयुक्त पाणीसाठा शिल्लक होता.
ही नक्कीच चिंतेची बाब आहे. उत्तर महाराष्ट्रातला पाऊस जायकवाडी धरणात पाणी जमा होण्यासाठी उपयुक्त ठरतो, त्यामुळं तिथं चांगला पाऊस झाला तर त्याचा फायदा मराठवाड्याला होईल. त्यामुळे आता मान्सूनच्या दुसऱ्या टप्प्यात पाऊस कसा असेल याची उत्सुकता लागली आहे. त्यामुळं पावसाच्या दुसऱ्या टप्प्यातला अंदाज आपण पाहूयात. ऑगस्टमध्ये कोणत्या आठवड्यात पाऊस ब्रेक घेईल तेही जाणून घेऊ. आपण यापूर्वी पाहिलं आहे, मान्सूनच्या दोन शाखांमधून येणाऱ्या बाष्पातून भारतात पाऊस पडतो. एक शाखा अरबी समुद्राची आणि दुसरी बंगालच्या उपसागरातली असते. यंदा अरबी समुद्रातली शाखा जास्त वेळा ॲक्टिव्ह राहिली, म्हणजे समुद्रातून बाष्प आलं आणि कमी दाबाचे पट्टेही तयार झाले. त्यातून कोकण, मध्य महाराष्ट्राला चांगला पाऊस मिळाला. आता ऑगस्टमध्ये मात्र हे चित्र काही प्रमाणात बदलणार आहे. ऑगस्टच्या पावसाचा हवामान विभागानं दिलेला महाराष्ट्राचा हा नकाशा पहा. त्यातल्या फिकट निळ्या रंगाच्या भागात पाऊस सरासरीपेक्षा थोडासा पुढे राहील. हिरव्या रंगाच्या भागात सरासरी इतकाच पाऊस होईल, पण पिवळ्या रंगाच्या भागात ऑगस्टमध्ये पाऊस कमी असणार आहे. म्हणजे विदर्भातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यात पाऊस कमी असेल. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्रात धुळे आणि मध्य महाराष्ट्रात नगर, सांगली या भागात पावसाचं प्रमाण कमी असेल. नांदेड, लातूर, उत्तर जळगाव आणि नंदुरबार या भागात पाऊस सरासरीत असेल. पुणे, नाशिक, सातारा, सांगली, कोल्हापूर, पूर्व नागपूर आणि सोलापूर जिल्ह्यात ऑगस्टमध्ये पाऊस सरासरीपेक्षा काहीसा पुढे असेल. पावसाचा ब्रेक कुठे आणि कसा असेल याचं उत्तरही आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी प्रत्येक आठवड्याचा आढावा घेऊ. पण एक लक्षात घ्या, ऑगस्टमध्ये दरवर्षी पावसाचा ब्रेक असतो. ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर जीवन प्रकाश कुलकर्णी यांनीही पावसाचा ऑगस्टमधला हा ब्रेक अनेक वर्षांच्या इतिहासातील नेहमीचा घटक असल्याचं म्हटलं आहे. हा ब्रेक शेतीची कामं करण्यासाठी आणि पिकांसाठी उपयुक्त ठरतो, पण त्याचा कालावधी जास्त लांबू नये हीच अपेक्षा असते. म्हणून ऑगस्टच्या प्रत्येक आठवड्याचा थोडक्यात आढावा घेऊ. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात हवामान विभागाच्या अंदाजानुसार कोकणपासून विदर्भापर्यंत अनेक ठिकाणी आणि मराठवाड्यातही काही ठिकाणी पाऊस होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधारांचा अंदाज आहे. हा नकाशा पहा. निळसर ते गडद निळा होत गेलेल्या भागात पाऊस होणार आहे. या भागात पहिल्या आठवड्यात पाऊस जास्त असेल.
आठ ते पंधरा ऑगस्ट या दुसऱ्या आठवड्यात मात्र महाराष्ट्रात अनेक भागात पावसाचा ब्रेक सुरू होईल. नकाशात दिसत असलेल्या पिवळसर भागात पाऊस कमी असेल. महाराष्ट्राकडे पहा, सर्वत्र पिवळसर भाग दिसतोय, म्हणजे पाऊस निश्चितच कमी असेल. आता पंधरा ते बावीस ऑगस्ट या तिसऱ्या आठवड्याचा अंदाज पाहिल्यास या आठवड्यातही अनेक भागात पाऊस कमी राहील, पण त्यानंतर मान्सूनच्या दोन्ही शाखा ॲक्टिव्ह होऊ शकतात. त्यामुळं ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे बावीस ऑगस्टपासून पुन्हा महाराष्ट्रात पाऊस जोर धरू शकतो. मध्य महाराष्ट्रातून पाऊस जोर धरू लागेल आणि महाराष्ट्रभर सक्रिय होईल असा अंदाज आहे. त्यामुळं पावसाच्या ब्रेकची थोडी चिंता नक्कीच आहे, पण हा ब्रेक दीर्घकाळ नसावा इतकीच अपेक्षा करूयात. मित्रांनो, अशाच हवामान अपडेटसह इतरही वेगवेगळ्या विषयांच्या नव्या आणि अभ्यासपूर्ण स्टोरीत आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.